नमस्कार. अहमदनगरमध्ये पुन्हा मोठी घडामोड. हा गेमचेंजर नेता राष्ट्रवादीच्या वाटेवर, राजकीय गणिते बदलणार. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. अहमदनगर जिल्ह्यातील राजकारण जसजशी लोकसभा विधानसभा निवडणूक जवळ येऊन राहिली आहे तसतसे वेगवेगळे रंग घेऊ लागले आहे. सध्या अहमदनगर जिल्ह्यात लोकसभेला किंवा विधानसभेला कोणत्या पक्षाची स्थिती कशी असेल याविषयी सध्या तरी कुणालाच खात्रीलायक सांगता येत नाहीये. दरम्यान अहमदनगर जिल्हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला राहिला आहे. आता राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा sharad pawar अहमदनगरच्या मैदानात उतरणार आहेत. त्यांच्या उपस्थितीत शिर्डीत कार्यकर्त्यांचा मेळावा होणार आहे आणि आता त्याच पार्श्वभूमीवर एक मोठी राजकीय घडामोड अहमदनगर जिल्ह्याच्या राजकारणात घडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यातील माजी आमदार भानुदास मुरकुटे हे पुन्हा राष्ट्रवादीत येणार असल्याचं सांगितलं जात आहे. ते काही महिन्यापूर्वी भारत राष्ट्र समिती म्हणजेच BRS पक्षात गेले होते, पण आता ते पुन्हा राष्ट्रवादीत येणार असून शिर्डीत कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात त्यांचा प्रवेश होण्याची शक्यता वर्तवल्या जात आहे. माजी मंत्री आमदार प्राजक्त तानपुरे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी sharad pawar गट कार्यकर्त्यांचा मेळावा शासकीय विश्रामगृहात झाला. मुरकुटे यांनी देखील कार्यकर्त्यांशी चर्चा करून निर्णय कळवतो असं सांगितल्याचे समजते. माजी आमदार मुरकुटे यांची गेम चेंजर नेता म्हणून ओळख आहे. त्यांची लोकसेवा विकास आघाडीद्वारे आपले स्वतंत्र अस्तित्व निर्माण केले. आता ते राष्ट्रवादीच्या वाटेवर असल्याचं समजते. दरम्यान काही कार्यकर्त्यांनी या प्रवेशास विरोध केला असून लोकसेवा आघाडीचे संघटन कायम ठेवावे व सोयीनुसार राजकीय पक्षास पाठिंबा द्यावा असा एक मत प्रवाह आहे. त्यामुळे आता माजी आमदार मुरकुटे काय भूमिका घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.